Madha Loksabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शरद पवार यांचे विश्वासू शिलेदार म्हणून ओळखले जाणारे अभिजीत पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. माढ्यात आज देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा होणार आहे. यावेळी अभिजीत पाटील फडणवीसांची भेट घेणार असल्याचं कळतंय. अगदी 2 दिवसांपूर्वीच अभिजीत पाटील यांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची सर्व गोदामं राज्य सरकारी बँकेनं सील करत ताब्यात घेतली होती. या गोदामांमध्ये जवळपास 1 लाखापेक्षा जास्त साखर पोत्यांचा साठा आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडे बँकेचे तब्बल 450 कोटी रुपये थकलेले आहेत. दरम्यान कारखाना वाचवण्यासाठी अभिजीत पाटील यांना निकटवर्तीयांनी भाजपमध्ये जाण्याचा सल्ला दिल्याचं सूत्रांनी सांगितलं. दुसरीकडे भाजपात प्रवेश केल्यास तुमच्या अडचणी दूर करू असा शब्दही नेत्यांनी अभिजीत पाटील यांना दिला असावा अशी चर्चा आहे. त्यामुळे शरद पवार यांच्याशी चर्चा करून अभिजीत पाटील भाजपमध्ये जाण्याच्या मानसिकतेत असल्याची माहिती आहे. अभिजीत पाटील यांची माढा आणि सोलापूर या दोन्हीही लोकसभा मतदारसंघात मोठी ताकद आहे. जर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर या ठिकाणी महाविकास आघाडीला मोठा धक्का बसू शकतो. माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना देखील मोठा फटका बसू शकतो. दरम्यान माढ्यात 30 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे अभिजीत पाटील आता नेमका काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.